मागील चोवीस तासापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड शहरातून वाहणाऱ्या तिन्ही नदीला मोठ्या स्वरूपाचा पूर आलेला आहे. खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका या पूरस्थिती अ, हाताळण्यासाठी सज्ज आहे. स्वतः पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह आपल्यासोबत आहे. अ, सर, अ, काय उपाययोजना करण्यात आलेले आहे? किती लोकांचं आतापर्यंत स्थलांतरित करण्यात आलंय? कारण आपण पाहतोय पवना नदी असेल, इंद्रायणी, त्याचबरोबर मुळा नदीला मोठ्या प्र- प्रमाणात पूर आलेले आहे. काय सांगाल?
ॲक्च्युली अजून काही सिच्युएशन असं पॅनिक करण्यासारखी अजिबात नाही. डेफिनेटली रेड अलर्ट असल्यामुळे, घाटामध्ये रेड अलर्ट असल्यामुळे डॅम्सचं जे डिस्चार्ज आहे त्याच्यामुळे रिव्हर लेवल वाढलेले आहे. पवनामध्ये पंधरा हजार क्युसेक, मुळशीमध्ये साडे एकतीस हजार क्युसेक आणि खडकवासलामध्ये सुद्धा जवळपास चाळीस हजार क्युसेकने डिस्चार्ज होतोय. We have been keeping a very close watch. काल रात्रीपासून आम्ही जवळपास नऊ साडेनऊ वाजल्यापासून लोकांना अँटिसिपेशनमध्ये की डिस्चार्ज होऊ शकतोय, आम्ही लोकांना शिफ्ट करण्याची सुरुवात केली होती. सकाळी पहाटेपर्यंत आम्ही जवळपास नऊशे एकाहत्तर लोकांना वेगवेगळ्या आमच्या शेल्टर होम्समध्ये शिफ्ट केलं होतं, ज्याच्यामध्ये एक सर्वात मोठा शिफ्टिंग केवडेमधला एक मजूर कॅम्प, लेबर कॅम्पचा होता. जवळपास पाचशे मजूर होते, त्यांना ते मजूर आपला लेबर कॅम्पमधून आपण म्हाडाची बिल्डिंगमध्ये शिफ्ट केलं. आणि असाच मुळानगर असो, संजय गांधी नगर असो, भोपखेलचा काही भाग आहे, पिंपरीचा काही भाग आहे, भाटनगरचा भाग, आपण लोकांना सुखस्वरूप त्यांना शेल्टरमध्ये शिफ्ट केलं. शेल्टरमध्ये महानगरपालिकेच्या तर्फे त्यांना जेवण, चहा वगैरेचा मेडिकल कॅम्पचं आम्ही त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. And we are trying to see that people are comfortable, त्यांना काही इतर काही प्रॉब्लेम येणार नाही. तुमच्या मार्फत माझ्या लोकांना एवढाच आव्हान राहील, आज दिवसभरात सुद्धा डिस्चार्ज डॅम्सचा कदाचित मेंटेन करावा लागणार आहे. घाट एरियाजमध्ये रेड अलर्ट असल्यामुळे जेव्हा केव्हा प्रशासनाच्या मार्फत अशी वॉर्निंगचं सिग्नल दिलं जाईल, लोकांना माझी विनंती आणि सूचना अशीच राहील की प्रशासनाला मदत त्यांनी करावी. पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन खूप क्लोजली याच्यामध्ये लोकांना इव्हॅक्युएट करण्यामध्ये कॉर्डिनेट करताय, तर प्रशासनाला त्यांनी मदत करावी. असा एखादा पूल ज्याच्यावर पाणी वाहत असेल त्याला ओलांडू नये. आपण ऑलरेडी असे पुलांना, मोई फाटाचा पूल असो किंवा आपला चरोलीमधला असो, त्यांना ऑलरेडी आपण पोलिसांच्या मदतीने त्यांना ऑलरेडी आपण ब्लॉक करून ठेवलं.
आरोग्य विभाग कशा पद्धतीने सज्ज आहे? आपण पाहतोय अ, यामध्ये अ, नागरिक आजारी पडण्याची शक्यता आहे.
तर मेडिकल विभागाच्या मार्फत आशाज आणि एन एमचा आमचा या संपूर्ण जे आपला वॉटर लॉक्ड एरिया आहे त्याच्यामध्ये फील्ड सर्वे ऑलरेडी आजपासून आपण सुरुवात केलेली आहे, जेणेकरून एखादा काही वॉटर कंटॅमिनेशनचा डिझीज भविष्यात होऊ नये. आरोग्य आपला मेडिकल विभागाच्या सोबतच आरोग्य विभाग सॅनिटेशनच्या साठी आणि वॉटर सप्लाय डिपार्टमेंट वॉटर सप्लायचे कंटॅमिनेशन होऊ नये आणि त्याची खबरदारी घेण्यासाठी सगळे विभाग आमचे फील्डमध्ये आहे. क्विक रिस्पॉन्स ॲक्शन टीम जवळपास दोन दोन टीम प्रत्येक झोनला समोर रात्रीभर पण ॲक्टिवेटेड होती. आम्ही रात्री आणि दिवसाची दोन्ही क्यू आर टी वेगवेगळी केलेली आहे आणि तर दिवसाची क्यू आर टी पण ॲक्टिवेटेड फुली आहे.
शहराचे आयुक्त म्हणून नागरिकांना काय आव्हान असेल तुमचं?
आव्हान माझं नागरिकांना एवढंच राहील की आज आपलं सिटीमध्ये काही रेड अलर्ट नाही आहे, सिटीमध्ये ऑरेंज टू येलो अलर्ट आहे. तरी पण एखादा काही आपला नॉन अर्जंट वर्क असेल तर त्याला आज रोजी टाळावं.
मात्र काही एखादा काही असा काही अनटोवर्ड इन्सिडेंट काही घडला असेल, काही घटना घडली असेल, त्याला आमचे कंट्रोल रूमला सांगा. आमचा कंट्रोल रूम चोवीस तास ॲक्टिवेटेड आहे. स्मार्ट सारथीचा आमचा सारथीचा हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावर आम्हाला इन्फॉर्मेशन द्या, जेणेकरून जलद गतीने महानगरपालिकेला त्याला तोंड देता येणं शक्य होणार.
अ, निश्चितच आपण पाहतोय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने पूरस्थिती हाताळण्यासाठी अ, वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येत आहे. स्वतः आयुक्त शेखर सिंह आपल्यासोबत येते, त्यांनी देखील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.